राज्यात मान्सूनचं आगमन जवळ आलंय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार 13 जूनपासून मान्सून राज्यात सक्रिय होणार असून कोल्हापूर, सिंधुदुर्गसह अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे हवामान विभागानं दिलेल्या माहितीप्रमाणे राज्यात 13 जूनपासून मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्याची प्राथमिक लक्षणं 10 जूनपासून काही भागांमध्ये दिसून येतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील सर्व जिल्ह्यांना 10 ते 13 जून दरम्यान यलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. यामध्ये कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना 12 आणि 13 जून रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. दक्षिण द्वीपकल्पीय भारतात मान्सूनची हालचाल सुरू झाली असून त्याचा थेट परिणाम महाराष्ट्रावर होताना दिसतोय. हवामान खात्यानुसार सध्या हवेचा दाब 1010 हेक्टा पास्कलवरून 1004 ते 1000 हेक्टा पास्कलपर्यंत खाली येतोय. ही स्थिती मान्सूनच्या सक्रियतेसाठी अनुकूल आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचबरोबर वाऱ्याचा वेगही वाढून ताशी 30 ते 70 किलोमीटरपर्यंत जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. हवेच्या वरच्या थरात तयार होत असलेल्या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर 13 जूनपासून जोरदार पावसाचे संकेत हवामान विभागानं दिले आहेत. शेतकरी आणि नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, तसंच जिल्हा प्रशासनानं आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांना अलर्टवर ठेवावं असं आवाहन करण्यात आलंय.